बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे, त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल मित्रांनो, जे मी माहिती टाकेल ती. ठीक आहे, तर आपण काय आहे आजची अपडेट, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथं परीक्षा केंद्राचे संचालकच नातेवाईकचे टॉपर. बघा, परीक्षा केंद्र संचालकाचे नातेवाईकच टॉपर. तर काय आहे बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. तलाठी भरतीचे एक नवीन घोटाळा उघड. बघा, तलाठी भरतीसाठी लातूर येथील एका परीक्षा केंद्रावर मोठा गैरप्रकार झाल्याचे समोर येत आहे. परीक्षा केंद्र संचालकाचे नातेवाईकच या परीक्षेत टॉपर असल्याची माहिती इथं समोर आलेली आहे. तर बघा मित्रांनो, तर परीक्षा जे तुमची 5 जानेवारी 2024 रोजी सर्व उमेदवारांच्या गुणवत्तेचे सामान्यीकरण करून जिल्हा निवड याद्या जाहीर करण्यात आल्या. यात लातूर शहरातील गुरु ऑनलाईन परीक्षा केंद्र गैरप्रकार झाल्याचे समोर आले. तर परीक्षा केंद्रातील कर्मचारी किंवा स्वतः केंद्राचा संचालक यात सहभागी असल्याचा संशय व्यक्त होत आहे. तर स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने या प्रकाराचे कडे लक्ष वेधले आहे. धाराशिव जिल्ह्यातील तलाठी भरती टॉपर असलेल्या काही उमेदवारांचे पुरावे या समितीकडे होते. तर त्या बळावर धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार देण्यात आली. या परीक्षा देणाऱ्या उमेदवारांच्या संगणक वापरायची परवानगी दुसऱ्या संगणकानंतर दिल्याचे या तक्रारीत म्हटले आहे. तर बघा, लातूर येथील परीक्षा केंद्रावरून सर्व जिल्ह्यांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा दिली. फक्त धाराशिव येथील जे काही उमेदवार आहेत टॉपर, त्यांची कारवाई झाली, परंतु इतर जिल्ह्यातील टॉपरची चौकशी कधी होणार असा प्रश्न स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने विचारला आहे. या प्रकरणाचा तपास, ठीक आहे, तर न्यायालयीन चौकशी समितीद्वारे करावा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. तसेच SIT मार्फत तपास करावा अशीही मागणी होत आहे. आणि याच्यात बघा, लातूर येथील एका परीक्षा केंद्रावरील ही जी अपडेट आहे, वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान वापरून पेपर सोडवल्याचे कळते. अनेक जिल्ह्यातील उमेदवार लातूर केंद्रावरून गैरप्रकार करून उत्तीर्ण झाले आहेत. यात केंद्राची निवड निगडीत व्यक्तीचा पुतण्या, बहीण आणि इतर जे तुमचे नातेवाईक आहेत, ठीक आहे, त्यांचा तेच आहेत असा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचे जे अध्यक्ष आहेत राहुल कवटेकर यांनी व्यक्त केला आहे. तर मित्रांनो बघा, डॉक्टर सचिन ओबासे जे जिल्हाधिकारी धाराशिव, तर त्यांनी इथं माहिती दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. बघा, लातूर शहरातील गुरु ऑनलाईन, बघा, गुरु ऑनलाईन परीक्षा केंद्रात गैरप्रकार झाल्याची तक्रार प्राप्त झाली आहे. यामध्ये धाराशिव येथील काहींचा समावेश आहे. त्यांची तक्रार पोलिसात करण्यात आली असून दोघांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. बघा, गुन्हे दाखल झालेले आहेत. तर बघा मित्रांनो, असे काही ना काही नवीन अपडेट येत असते, तलाठी भरतीमध्ये माहिती येत असते, सर्वप्रथम मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.